श्री स्वामी समर्थ महाराज की जय. परमपूज्य मोरे दादा की जय. श्री गणेशाय नमः. अध्याय दहावा. श्री गणेशान गाठी होती पूर्ण पुण्य म्हणून पावले नर जन्म ज्याचे सार्थक उत्तम करणे उचित आपण. ऐसा मनी करून विचार आरंभले स्वामी चरित्र ते शेव शेवटासी नेणार स्वामी समर्थ असती पो. हावेरी नामक ग्रामी यो यजुर्वेदी गृहश्रमी बाळप्पा नामे द्विजकुनी राहत होते आनंदी. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व तयाप्रती सावकारी फारी करीती जनी वागती प्रतिष्ठा. तीस वर्षे वय झाले सराती उमलले सद्गुरु सेवेचे दिवस आले. मती पटली तयाची जरी सारी व्रत तरी तरी मनी नाही शांती. योग्य सद्गुरु आपणासी कोठे आता भेटले. पंचक्रांती सुवर्ण ताटे भरून आणा आपणा पुढे येते पाहुनी स्वप्न ऐसी गोष्टी उल्हास मनास. तात्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार मायापाश दृढ अन्वेष तोडावा. सोलापुरी सोलापुरी काम आमासी ऐसे सांगून सर्वत्रासी निघाले सद्गुरु शोधासी घर सोडले. मुरगोड ग्रामे प्रगात येथे आहे फिरत फिरत जिथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्र पारंगत धर्मकथी सदा संत ईश्वर भक्त ऐसा. परी याती संतती म्हणून उगाच चिंतती. मंग शिवधारण करुणी कामना चित्ती धरुणी तुझा अनुष्ठान केले शंकर रावाचे पूजन सद्वय प्रसन्न होऊन वर देती तयासी. तुझी भक्ती पाहून सचूच झाले माझे मन मीच मीच मन मीच तुझा पुत्र होईन भरोसा असा असावा. ऐके वर्षे आनंदी मनासी वर्त सांग कातेसी तेही किच्चिती नऊ मास भारत पूर्ण गाता पूर्ण महपल्लार दीक्षित आनंदय संस्कार केले अतिविधी चित्तगण नाम गोविंद ठेवले त्यालवून शुल्क पक्षी शासन समान बाळ वाढू लागले पुढे केले मौजबंद वेदशास्त्र झाले निपुण निदूट शिक्षा व्याकरण काव्य ग्रंथ पडिविले. एकदा जयमानाची घरी व्रत होते गौरी चिदंबर प्रत्यक्ष जय जय शंकर बर अवतरले. असो पुढे अज्ञ केले सर्वसामान्य मिळून द्रव्य बहुत खचले. तया समय एके दिनी ब्राह्मण बसले भोजनी तूप गेले सरुनी दक्षिण समजले. तेव्हा पुणे शह रामाजी पेशवे होते रावबाजी एके समयी ते सदे दर्शन पातले. अनन्य राज करीती दुसऱ्यांचे द्रव्य हरिती यामुळे जन झाले त्रस्त. दाद ज्याचे लागे तयानी हे ऐकून मुरगोडी आले धावून. म्हणून दीक्षितासी सांगू दादा आपुले लाभिली राव बाजीसी व्रता कर्पण करुणी झाला श्रुत म्हणती जे सांगितील दीक्षित ते अमान्य करावे. मग दीक्षितासी निरोप पाठविला आम्ही येतो दर्शनाला परी आपण आम्हाला तो निरोप देईजे. ऐसे सांगता प्रत्यक्ष प्रती त्या वेळी काय बोलले आता पटली तुझी मती त्वरित मानस निरोपी कोपले तु तुझवर ईश्वरी. जाईल राज्य राज्यलक्ष्मी सर्व वचनी ठेव निर्धार निरोप तुझला दिला असे सिद्ध वाक्य सत्य झाले. रावबाजीचे राज्य गेले ब्रह्मवर्ती राहिले परजन्मवर्ती. एके समय अक्कलकोटी दीक्षिताच्या निघाल्या गोष्टी तेव्हा बोलले स्वामी येते आम्ही त्या जाणतो. यज्ञ अवसरी आम्ही होतो त्याच्या घरी तूप वाढण्याची कामगिरी आम्हाकडे तो होती. महाप्रसिद्ध सिद्धी त्याचे वर्णिले आपुली मुरगोडी बाळाप्पा येत पुण्यस्थान जाणून तेथे ऐकून व्रता अक्कलकोटी समर्थ स्वामी समर्थ. भक्त जन तापळे येथे प्रकटले. येथे श्री स्वामी समर्थ नानामूर्ती कथा समाप्त. सदा प्रश्न गोडहा दोक्षमय गोडहा. श्री वस्तू शुभ भवतु. श्री वस्तू श्री स्वामी समर्थ.